शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा सयाहो, प्रथम नमो गौतमा.
भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे सर्व थोर महान नेते यांना मी प्रथम वंदन करतो. विचारमंचावरती आजचा जो कार्यक्रम आहे त्या 27व्या भारतीय बौद्ध महासभा यांचा 27वा वर्धापन दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर साहेब इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांची कार्यकारिणी, त्याचबरोबर जिल्हा कार्यकारिणी भारतीय बौद्ध महासभा या सर्वांना जय भीम करतो. आणि जे भारतीय बौद्ध महासभेचे जे कार्य चाललेलं आहे त्या कार्यास आणि त्याचबरोबर सर्व स्वयंसेवक, त्याचबरोबर सर्व शाखा, त्याचे पदाधिकारी, वेळेअभावी मला सूचना देण्यात आलेल्या आहेत, थोडक्यात बोला, कारण बरेच लोक बोलाय, त्यामुळे जास्त न बोलता मी त्यांच्या कार्यास हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे आमच्याही इथं आम्ही नवीन शाखा बुद्ध प्रतिष्ठानमध्ये ओपन केलेली आहे. त्याच शाखेमार्फत आपले उपक्रम जबरदस्तपणे संपूर्ण तुमचे 24 शिबिर वगैरे आणि इतर जे काही कार्यक्रम आहेत ते कार्यक्रम राबवले जातील आणि भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा कार्यकारिणीचे आणि इतर काही कार्यक्रम असतील त्याला बुद्ध प्रतिष्ठान हे सक्षमपणे पाठिंबा देईल आणि पाठीशी उभा राहील असं मी आपल्याला इथं आश्वासन देतो आणि माझे शब्द संपवतो. जय भीम.
रत्न बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महान आदर्शांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. ज्या धम्मसंस्थेच्या माध्यमातून बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः बौद्ध धम्माची दीक्षा घेतली आणि आपल्या लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा दिली, ती भारतातील तमाम बौद्धांची मातृसंस्था the Buddhist Society of India, the Buddhist Society धम्मसंस्थेच्या राष्ट्रीय संरक्षक बाबासाहेब वर्धापन दिन साजरा होत असताना म्हणजे 27 वर्षापूर्वी नवी मुंबईमध्ये काय परिस्थिती होती? खरं म्हणजे नवी मुंबई हा ठाणे जिल्ह्याचा एक तालुका होता, ठाणे तालुका होता. आणि त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं 3 शाखा होत्या. एक दिघा, हनुमाननगर, त्यानंतर तुर्भे स्टोर आणि अजून एक शाखा होती 4. निकालजी गुरुजी, अयोध्याबाई काशीद आणि ते सर्वदेव परिवार, दोघे पती पत्नी हे थेट कल्याणला यायचे. मग 97 साली विचार केला आम्ही, इकडची मागणी होती की बाबा कल्याणला खूप लांब पडतंय आम्हाला. आणि मग 15 ऑगस्ट 97ला जिल्हा कार्यकारिणी तिकडे बदलली ठाणे जिल्ह्याची. त्यावेळेला 15 ऑगस्ट 97ला मी ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष झालो. आणि मग यांची मागणी होतीच. त्यावेळेचे राष्ट्रीय महासचिव आदरणीय विजय गायकवाड साहेब यांनी चर्चा केली, गुरुजी ठाणे जिल्हा हे ठाणे तालुका आपण वेगळा करू, नवी मुंबई वेगळे करू. म्हटलो माझी काहीच हरकत नाही. आणि मग मला वाटतं तुर्भे स्टोर या ठिकाणी 25 ऑगस्टला, म्हणजे आजच्या दिवशी 25 ऑगस्टला 1997 साली नवी मुंबई जिल्हा कार्यकारिणीची नियुक्ती करण्यात आली, निवड करण्यात आली. आणि तिथपासून आज 7 जिल्हा अध्यक्ष झालेले आहेत. सर्व कार्यकर्ते समोर बसलेले आहेत. आपलं सर्वांचं योगदान आहे या वाढीसाठी. म्हणजे जिथं 4 ते 5 शाखा होत्या तिथं आज जवळजवळ 50 शाखा आहे, महिला आणि पुरुष मिळून. ही खूप मोठी उपलब्धी आहे आपली सर्वांची. आणि याच्यामध्ये त्याग जो आहे आपल्या सर्व जुन्या कार्यकर्त्यांचा सर्वांचा त्याग आहे. आणि म्हणून हा वर्धापन दिन म्हणजे काय, सिंहावलोकन आहे. आपण स्वतःच स्वतःप्रती सिंहावलोकन करावं की गेल्या वर्षी आपण काय केलं, गेल्या वर्षी किती शिबिरं राबवले आणि या पुढच्या वर्षामध्ये आपल्याला काय करायचंय, किती शिबिरं राबवायचे, किती शाखा निर्माण करायच्या आहे. आपल्याला वाढ शाखा ज्या आहेत त्या निर्माण करणं गरजेचं आहे. मग महिलांच्या असतील, पुरुषांच्या असतील, या वाढ शाखा निर्माण करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त संख्या सैनिकांची, केंद्रीय शिक्षकांची, बौद्धाचार्यांची ही वाढवणं गरजेचं आहे. आणि यासाठी वर्धापन दिनाच्या निमित्तानं आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये त्याच्या अगोदर आम्ही मोहना गाळेगाव शाखेमध्ये हा वर्धापन दिन साजरा करत असताना एक ज्यांनी वर्षभर चांगलं काम केलंय तर त्या कार्यकर्त्याचा सन्मान होणं गरजेचं आहे. शाबासकीची थाप आहे ना, ही आंबेडकरी चळवळीमध्ये सगळ्यात मोठं बक्षीस आहे, सगळ्यात मोठं बक्षीस आहे. चळवळीमध्ये जो काम करतोय कार्यकर्ता, बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की आंबेडकरी चळवळ म्हणजे लोखंडाचे चणे पचवणारी चळवळ आहे.
आणि म्हणून या कार्यकर्त्यांना अनेक संकटाला, अनेक समस्यांना हे सर्व कार्यकर्ते तोंड देत आहेत. वामनदादा कर्डक याला म्हणतात तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे, वादळ वारा पाऊस धारा मुळी ना आम्हा शिवे, तुफानातील दिवे आम्ही, तुफानातील दिवे. हे सर्व कार्यकर्ते तुफानातील दिवे आहेत, त्यांना शाबासकीची थाप पाहिजे. आणि म्हणून Buddhist Society of India या प्रत्येक जिल्हा शाखेनं खरं म्हणजे हा वर्धापन दिन साजरा करणं गरजेचं आहे. 2 वर्षापूर्वी लवंदे गुरुजी म्हटले की गुरुजी आमची वर्धापन दिनाची तारीख काय ती आम्हाला सांगा, कारण त्या काळात देखील मी ठाणे जिल्ह्याचा अध्यक्ष होतो. आणि मग त्यांना सांगितले की गुरुजी ही कार्यकारिणी जी निवडली ती 25 तारखेला निवडलेली आहे, मग 25 तारीख हा 25 ऑगस्ट हा आपला जिल्हा शाखेचा वर्धापन दिन आहे. आणि त्यामुळे त्यांनी 2 वर्षापासून सुरुवात केली. 2 वर्षापासून सुरुवात जरी केली तरी वर्धापन दिन मात्र आपला 27वाच आहे, हे सर्वांनी लक्षात ठेवा, दुसरा नाही, 27वा आहे. 27 वर्ष झालेत या जिल्हा शाखेला. आणि म्हणून यापुढे जिल्हा कमिटीला आणि महिला कमिटी आणि पुरुष कमिटी या दोघांनाही सूचना आहे की पुढच्या वर्षाचा वर्धापन दिन जो आहे आपला तो काही बक्षीस देणार आहेत ते, म्हणजे महिलांची जे बौद्धाचार्य झाल्या त्यांचा सन्मान किंवा एक शाखेचा सन्मान तेवढं पुरेसं नाहीये. ज्यांनी वर्षभरात चांगलं काम केलंय, केंद्रीय शिक्षक म्हणून जिल्ह्याला योगदान दिलंय, अशा एक केंद्रीय शिक्षक आणि एक केंद्रीय शिक्षिका यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. एक सैनिक आणि एक महिला सैनिक ज्यांनी वर्षभर चांगलं काम केलंय त्याची नोंद करावं लागेल आपल्याला, त्याला क्रायटेरिया निकष आपल्याला लावावं लागतील. एक पुरुष सैनिक आणि एक महिला सैनिक यांचा सन्मान होणं गरजेचं आहे आणि बौद्धाचार्यांचा सन्मान होणं गरजेचं आहे. ज्यांना 25 वर्ष पूर्ण झाले, आम्ही ठाणे जिल्ह्यामध्ये तसं केलं की बाबा ज्यांना 30 वर्ष 25 वर्ष पूर्ण झालेत अशा कार्यकर्त्यांचा सत्कार करू की जे 25 वर्षापासून आपल्या बरोबर आजही आहे, अशा कार्यकर्त्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून मग कार्यकर्त्यांना उभारी येते की नाही बाबा संस्थेमध्ये काम केल्यानंतर आणि आपल्याला बक्षीस काय, स्वतःचं समाधान, वरिष्ठांची पाठीवर असलेली थाप हीच कार्यकर्त्यांची खऱ्या अर्थानं त्याला देणगी आहे किंवा त्याला मिळणारं बक्षीस आहे. याच्या पलीकडे आपण इथं येऊन काही मागत नाही, उलट संस्थेला देण्याचं काम करतोय, संस्थेला वाढवण्याचं काम करतोय आणि म्हणून त्या कार्यकर्त्यांचा सन्मान देखील होणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टीने आपण पुढची वाटचाल करूया.
आज लवंडे गुरुजींची जी काही कार्यकारिणी आहे त्या कार्यकारिणीनं आणि शोभाताई कांबळे यांच्या कार्यकारिणीनं जेही काम केलेलं आहे, आपण ठरवायचं आहे, संकल्प करायचा आहे की आपण, मी त्यांना खरं म्हणजे सांगितलं का बाबा किती आपला कार्याहवाल वाचून दाखवा, म्हणजे किती शिबिरं झाले आणि या पुढच्या वर्षाला आपल्याला काय करायचंय, पुढच्या वर्षापासून आपल्याला आपला कार्य अहवाल आणि आर्थिक अहवाल हा वर्धापन दिनाच्या दिवशी या ठिकाणी जाहीरपणे जाहीर करायचा, अशा पद्धतीने सूचना करतो. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांना या वर्धापन दिनाच्या निमित्तानं 27व्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं या सर्व कार्यकर्त्यांना, नवी मुंबईच्या सर्व पदाधिकाऱ्यांना, जुन्या कार्यकर्त्यांना आणि सर्व टीमला मी खूप खूप हार्दिक मंगल कामना केंद्रीय कार्यालयाच्या वतीनं व्यक्त करतो. आणि नवी मुंबई ही ठाणे म्हणजे केंद्राच्या हाकेच्या अंतरावरती आहे. वाटेल त्या वेळेला आपण शिबिराच्या बाबतीमध्ये किंवा कुठल्याही कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये केंद्राला आपण हाक द्यावी आणि आपल्या अर्ध्या रात्री आपल्या शब्दासाठी आम्ही तयार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय, जय प्रबुद्ध भारत.